बघा, 3 म्हशी व 5 गायींची किंमत सारखीच आहे. जर 4 म्हशी व 6 गायींची किंमत 1900 रुपये असेल तर एका म्हशीची किंमत किती असा प्रश्न. सोडवायचा कसा? 3 म्हशी 5 गायींची किंमत सारखी म्हणजे 3 म्हशी आणि 5 गायी यांची किंमत सारखी अशा पद्धतीची मांडणी करा आणि प्रश्न विचारा की एका म्हशीची किंमत किती. इथं त्यासाठी गुणिला स्वरूपात फक्त एक म्हैस असा शब्द मांडा. एक म्हैस या शब्दासोबत गुणिला असलेले हे 3 इकडे जाताना भागीला स्वरूपात, याचा अर्थ एक म्हैस म्हणजे 5/3 गाई. गोष्ट लक्षात घ्या. गणित म्हणते की 4 म्हशी 6 गायींची किंमत 1900 रुपये. लक्ष द्या, इथं 4 म्हशीसाठी म हा शब्द, 6 गायींची म्हणजे 6 गायीसाठी गा हा शब्द, किंमत 1900 अशा पद्धतीची मांडणी. एक म्हैस म्हणजे 5/3 गाई. इथं 4 गुणिला मै हा शब्द आहे. या एका मैची किंमत आहे 5/3 गाई. हे मै 4 सोबत गुणिला म्हणून 4 गुणिला 5/3 काय तर गा, गाईसाठी गा हा शब्द, समोर अधिक 6 गा बराबर 1900. लक्ष द्या, 4 5चा गुणाकार 20, छेदस्थानी 3, हे झाला गा, हे 6 गा बराबर 1900. काळजीपूर्वक लक्ष द्या, हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 3 सख 18 गा अधिक 20 गा छेदस्थानी 3 जसाच्या तसे, समोर 1900. अंशातील बेरीज 38 गा भागीला 3 समोर 1900. आता 38 गा एकटे करा, 1900 कडे जाताना 3 आता गुणीला. आता या गाला एकटं करा, गा म्हणजे गाय. 1900 गुणीला 3 कडे जाताना हे 38 लेकरांनो आता भागीला आणि हा भाग 50 न जातो. 38 गुणीला 50 बरोबर 1900 वाटल्यास करून पहा. म्हणजे या एका गायीची किंमत 50 गुणीला 3 अर्थात 150 रुपये. गायीची एका बर का, ही गाय नुसतं नसून एक आहे त्याच्यासोबत, एका गायीची किंमत मिळाली 150 रुपये. प्रश्न म्हशीची किंमत, हे स्पर्धा परीक्षा प्रश्नाची निर्मिती अशी सुंदर करतात की इथं गायीची किंमत नाही विचारली, म्हशीची. एका म्हशीची किंमत किती, हे जे समीकरण आहे 4 म्हैस अधिक 6 गायी यांची किंमत 1900, या समीकरणामध्ये एका गायीची जी किंमत मिळाली 150 रुपये, या 6 गामध्ये मांडा. जसं 4 म्हैस अधिक 6 सोबत गा गुणीला आणि गाची किंमत 150 रुपये, गा म्हणजे गाय, एका गायीची किंमत इथं 150 गुणीला घ्या, समोर 1900, 4 म्हैस अधिक हा गुणाकार 15 सक 90, त्यावर हे 0, समोर 1900. आता लेकरांनो 4 मै 1900 कड जाताना हे 900 वजा स्वरूपात मांडावे लागतात. 4 मै, हे मै म्हणजे म्हैस, ही वजाबाकी 1000 आणि आता म्हैस हा शब्द एकटा करा, 1000 कडे जाताना 4 भागीला म्हणजे म्हैस बराबर काय, तर हा 250ने गेलेला भाग. हे म्हैस नुसते नसून त्याच्यासोबत एक आहे. याचा अर्थ एका म्हशीची किंमत किती सर? 250 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके. टेबल, खुर्ची, गाय, म्हैस, टावेल, रुमाल ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.